महादेवाच्या पिंडावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने तुमच्या शरीरात काय होते बघा, हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. नमस्कार मंडळी, श्री शिवाय नमस्तुते, हर हर महादेव. आजचा हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महादेवाच्या शिवलिंग पिंडावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय घडते यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्ही बऱ्याच जणांचं ऐकलं असेल की शिवलिंग पिंडावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होते, पण आज तुम्हाला याबाबत मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे, जी तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाही. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुते लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही वास्तवात बेलपत्र शिवलिंग पिंडावर अर्पण करता तेव्हा ते बेलपत्र कोणतं साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात श्री शंकर महादेवांचा प्रसादरूपी बनून जातं. आपल्या धर्मशास्त्रात हे सांगितलं आहे की शिवलिंग पिंडावर अर्पण केलेल्या बेलपत्रास 6 महिन्यापर्यंत शिळे मानले जात नाही. बेलपत्र शिवलिंग पिंडावर अर्पण केल्यानंतर त्यास पुन्हा स्वच्छ होऊन शिवलिंग पिंडावर पुन्हा 6 महिन्यापर्यंत चढवले जाऊ शकते. कारण की भारतामध्ये अशी कित्येक ठिकाणी आहेत जिथे शिवलिंग स्थापित आहेत, त्यांच्या आजूबाजूस हे बेलपत्र उपलब्ध होऊ शकत नाही आणि याच कारणामुळे कित्येक लोक जुन्या बेलपत्राचे पूर्णपणे चूर्ण होईस्तोवर त्याचा वापर करून शिवशंकर महादेवाच्या पिंडावर ते अर्पण करतात असे विधान आहे. तर बेलपत्र शिवशंकर महादेवांना अर्पण करण्यामागचे एक पौराणिक कथा आहे. जेव्हा समुद्र मंथन सुरू होते त्याचवेळी मंथन दरम्यान अमृतासोबत अजून काही वस्तूची निर्मिती झाली होती. त्यापैकी एक विषाचीही निर्मिती झाली होती आणि हे विष पूर्णपणे सृष्टीत चारी दिशात पसरू लागले होते आणि त्यामुळे पूर्ण जीवसृष्टीला वाचवण्यासाठी श्री शिवशंकर महादेव यांनी या विषाला आपल्या कंठात धारण केले होते. त्यामुळे श्री महादेवांना तेव्हापासून श्री नीलकंठेश्वर असंही बोललं जाऊ लागलं. परंतु या विषाचा प्रभाव वाढल्याने शिवशंकर महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले, त्यांचा संताप होऊ लागला, त्यांच्यावर परिणाम स्वरूप त्यांच्या आजूबाजूचे वातावरण त्या उष्णतेमुळे जळू लागले. मग तेथे उपस्थित महान देवी देवतांनी आणि प्राचीन वेद ऋषीमुनींकडून त्यांनी सल्ला घेतला की श्री शिवशंकर महादेवांना या विषाच्या प्रभावापासून कसे वाचवता येईल. तर त्यावेळी हे प्राचीन वेद सल्लागार होते. त्यांनी असा सल्ला दिला की तुम्ही श्री महादेवांना भोलेनाथांना बेलपत्राचे सेवन करायला सांगा आणि श्री भोलेनाथ यांना तेथील उपस्थित देवी देवतांनी तात्काळ बेलपत्र भरवले आणि जलाने स्नान घातले. त्यानंतर श्री शिवशंकर महादेवाच्या शरीरामध्ये उत्पन्न झालेली जी गरमी होती ती हळूहळू शांत होऊ लागली आणि तेव्हापासून श्री शिवशंकर महादेवांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा मानली गेली आहे. शिवलिंग पिंडावर श्री बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपण एक तांब्या शुद्ध पाणी अवश्य अर्पण केले पाहिजे. याने शंकरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. नेहमी लक्षात ठेवा की 3 पानांचे एकत्र असलेले जे पत्र असेल तेच तुम्ही पिंडावर अर्पण केले पाहिजे. ज्यांचा तो चिकना भाग असतो तोच पिंडावर स्पर्श करेल अशा परिस्थितीत बेलपत्र अर्पण करावे. तुम्ही याही एका गोष्टीला विशेष लक्ष ठेवले पाहिजे काही आहे की कधी बेलपत्र फाटलेले, चिरलेले किंवा तुटलेले नसावे. बेलपत्र श्री शिवशंकर पिंडावर तुम्ही अर्पण करायचे नाही, कारण यामागे एक कथा आहे. जेव्हा महादेव शिवशंकरांनी श्री गणरायांचे मस्तक त्यांच्या धडापासून खंडित केले होते तेव्हापासून श्री भोलेनाथ यांनी संकल्प घेतला होता की कधीही कोणतीही खंडित वस्तू मला चढवू नये आणि अर्पण करू नये. आणि तेव्हापासून श्री महादेवांना कोणतीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही, मग जरी ते बेलपत्र असो किंवा अन्य कोणतेही फुल असो. शिवलिंग पिंडावर तुम्ही दररोज एक बेलपत्र अर्पण कराल तर तुमच्या सर्व समस्या मिटून जातील. त्यांच्या भक्तांना कधीही पैशाची कोणती कमी पडणार नाही. जे लोक पिंडावर अर्पण करून आलेले बेलपत्रास आपल्या तिजोरीत ठेवतात त्यांच्या तिजोरीत बरकत येते आणि पैशाची समस्या संपून जाते. तर मग आता जाणून घेऊया बेलपत्र खाल्ल्याने कोणते फायदे मिळतात. जेव्हा बेलपत्र श्री महादेवांच्या शिवलिंग पिंडावर अर्पण केले जाते तर ते बेलपत्र एक साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते महादेवांचा आशीर्वाद रूपी प्रसाद म्हणून जे असाध्य पिंडांना मिटवण्यासाठी, तुमच्या रोग आणि आजारांना संपवण्यासाठी तसेच जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्यांना संपवण्यात समर्थयान आहे. कारण की बेलपत्र प्रसाद रूपात मानले जाते, त्यामुळे ते तुमच्यासाठी अमृताच्या समान बनून जाते. तर मग अशाच शिवलिंग पिंडावर अर्पण केलेले बेलपत्र नियमित खाल्ल्याने काय फायदा होतो, तर आपल्याला जीवनात कोणते बदल घडून येतात, तर या बघा. शिवशंकर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरात सर्व प्रकारचे रोग, दोष, आजार मिटून जातात. तुमच्या शरीरात जे काही अदृश्य रोग असतात आणि जर तुम्ही नियमित बेलपत्र खाता तर तुमचे भयंकर रोगापासून संरक्षण होते. वातदोष, कफदोष, पित्तदोष हे तीन प्रकारचे महत्त्वाचे दोष सांगितलेले गेलेले आहेत आणि या तिन्ही प्रकारच्या दोषांच्या कारणामुळे आपल्या शरीरात भयंकर दोष उत्पन्न होतात. जर तुम्ही तुमच्या जीवनात रोगमुक्त राहू इच्छित असाल तर या बेलपत्राचे नित्य सेवन रोज नाही जमले तर कमीत कमी नित्यपणे, जास्त नव्हे तर महिन्यातून कमीत कमी 5 ते 6 वेळा तुम्ही श्री महादेवांच्या पिंडेवरचं अर्पण केलेले बेलपत्र तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायला तर तुमच्या शरीरातील गेलेले जे तामसिक घटक आहेत ते पूर्णपणे तुमच्या शरीरातून समाप्त होऊन जातात. जर तुम्ही कधी मांस, मटण, मच्छी अन्न प्रदान करून मंदिरात गेलेले असाल तर तुम्हाला आता असं वाटत असेल की तुम्ही खूप पाप करून बसलात आणि तुम्ही या पापापासून मुक्त होऊ इच्छित असाल तर तुम्हाला नित्यपणे या बेलपत्राचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच सेवनाने तुमचे शरीर हे शुद्ध होते आणि तुमच्या अशुद्ध शरीरास पूर्ण रूपात स्वस्थ बनवण्यासाठी, शरीराच्या शुद्धीकरणासाठी पूर्णपणे संपन्न असल्याचे प्राप्त करता येते. त्यामुळे तुम्हाला शिवशंकर महादेवाच्या आशीर्वादाने या प्रसादरूपी बेलपत्र ग्रहण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही आत्तापासून सुरुवात कराल तर रोज 2 बेलपत्र खा, सकाळी उपाशीपोटी आणि एक रात्री झोपण्यापूर्वी. जर असे नियमितपणे खाल तर ते तुमच्या शरीरातील तामसिक गुणाला समाप्त करते असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुते लिहायला विसरू नका. धन्यवाद.